लग्नाच्या पंक्तीत मिळते तशा पद्धतीची वांग बटाटा मिक्स भाजी बनवलेली आहे. इथे बघू शकता खूपच Tasty तयार झालेली आहे. या भाजीबरोबर खाण्यासाठी इथे मी मेथी Paratha ही बनवलेला आहे. तर इथे बघू शकता अगदी Tasty अशी वांग बटाट्याची भाजी तयार झालेली आहे. नमस्कार, Jaya Indian Recipe चॅनलमध्ये सर्वांचं खूप खूप स्वागत आहे. वांग बटाटा मिक्स भाजी बनवण्यासाठी इथे मी 2 बटाटे घेतलेले आहेत आणि 2 वांगी घेतलेली आहे. आता सुरुवातीला मी वांग्याच्या साईडचं काढलेलं आहे आणि त्याचा देठ कट करून वांगी कट करून घेणार आहे. तर इथे मी जी भाजी बनवणार आहे ना त्यासाठी अशा पद्धतीची वांगी घेतलेली आहेत. तर वांगी चिरताना आतमध्ये जर खराब असेल तर काढून टाकायचं आहे. तर इथे बघू शकता इथे थोडंसं खराब आहे, ती साईड मी काढून टाकलेली आहे आणि अशा आकारामध्ये ही वांगी आणि बटाटा दोन्हीही कट करून घेणार आहे. तुम्हाला ज्या आकारामध्ये आवडतील त्या पद्धतीने लहान मोठी तुम्ही कट करून घेऊ शकता. आणि इथे मी वांग कट केलं की पाण्यामध्ये टाकलेलं आहे, जेणेकरून हे वांग आहे ते काळं पडणार नाही. पाण्यामध्ये टाकलं म्हणजे वांग आणि बटाटा काळा होत नाही. तर इथे मी आता बटाटेही कट करून घेत आहे आणि बटाटेही पाण्यामध्ये टाकलेले आहेत. अशी बटाटे आणि वांगी पाण्यामध्ये नक्की टाका म्हणजे काळी होणार नाहीत. तर ही कट करून झाल्यानंतर आता ही भाजी बनवण्यासाठी आणखी साहित्य आपल्याला कट करायचे आहेत. त्यासाठी इथे मी 2 मध्यम आकाराचे कांदे घेतलेले आहेत आणि एक टोमॅटो स्वच्छ धुवून घेतलेला आहे. आता आपल्याला ही सर्व साहित्य अगदी बारीक बारीक कट करून घेत आहे. तर इथे बघू शकता कांदा मी अगदी लहान आकारामध्ये कट करून घेत आहे. अशाच पद्धतीने आपल्याला कांदा आणि टोमॅटो दोन्हीही कट करून घ्यायचा आहे, म्हणजे भाजीमध्ये असे जास्त मोठे मोठे कांदा टोमॅटो दिसणार नाहीत. कांदा आणि टोमॅटो बारीक कट करून झाल्यानंतर इथे मी गॅसवरती एक कढई ठेवलेली आहे आणि कढईमध्ये 2 चमचे शेंगदाणे टाकलेले आहेत आणि ते भाजून घेतल्यानंतर इथे मी थोडेसे सुकं खोबरंही टाकलेलं आहे. तर सुकं खोबरं आणि शेंगदाणे दोन्हीही भाजून झाल्यानंतर इथे मी 2 चमचे पांढरे तीळ घेतलेले आहेत. तीळ भाजण्यासाठी फार वेळ लागत नाही, त्याच्यामुळे तीळ आहे ते सगळ्यात शेवटी टाकलेले आहेत. आता हे तिन्ही साहित्य व्यवस्थित आपल्याला खरपूस असे भाजून घ्यायचे आहेत आणि भाजून झाल्यानंतर आपल्याला हे एका प्लेटमध्ये काढून घ्यायचे आहेत आणि काढल्यानंतर आपल्याला हे पूर्णपणे थंड करून घ्यायचे आहेत. तर इथे तिन्ही साहित्य छान असे भाजलेले आहेत. आता त्याच कढईमध्ये इथे मी एक मोठी पळी तेल ओतलेलं आहे. तुम्हाला जर अगदी तरीदार अशी भाजी हवी असेल तर तुम्ही तुमच्या आवडीप्रमाणे तेल वाढवू शकता.
तेल चांगलं गरम झालं की आपल्याला याच्यामध्ये पाव चमचा मोहरी टाकायची आहे आणि पाव चमचा जिरे टाकायचे आहे. जिरे आणि मोहरी चांगली फुलून द्यायचे आहेत. जिरे मोहरी चांगले तडतडले की याच्यामध्ये 7-8 कढीपत्त्याची पानं टाकलेली आहे. त्याचबरोबर आपण जो चिरून घेतलेला कांदा आहे तोही टाकलेला आहे. 1 चमचा आले लसूण पेस्ट टाकलेली आहे. आता आपल्याला हे सर्व साहित्य अगदी छान असं भाजून घ्यायचं आहे, परतून घ्यायचं आहे. इथे हे कांदा आपण भाजताना किंवा परतताना गॅसची फ्लेम मिडियम ठेवायची आहे. कांदा हलकासा गुलाबी झाला की याच्यामध्ये जे आपण टोमॅटो चिरून घेतलेला आहे तेही टाकायचं आहे. आता सर्व साहित्य व्यवस्थित असं मिक्स करून घ्यायचं आहे. टोमॅटो लवकर मऊ व्हावे किंवा सॉफ्ट व्हावे म्हणून काय करायचं आहे, इथे थोडंसं मीठही टाकलेलं आहे. अगदी 2 चिमूट मीठ टाकलेलं आहे. आणि आता आपल्याला हे कांदा आणि टोमॅटो व्यवस्थित असं परतून घ्यायचं आहे. कांदा हा टोमॅटो परतताना आणखी परतला जातो. तर इथे बघू शकता थोड्या वेळानंतर कांदा आणि टोमॅटो दोन्हीही अगदी मऊ झालेला आहे. याच्यापेक्षा जास्तही परतायचं नाही, एवढ्याच प्रमाणामध्ये हे परतायचं आहे. आता मी त्याच्यामध्ये अर्धा चमचा धने पावडर टाकलेली आहे, 2 चिमूट हळद टाकलेली आहे. त्याचबरोबर अर्धा चमचा इथे मी काळा मसाला किंवा काळं तिखट टाकलेला आहे. इथे मी अर्धा चमचा किचन किंग मसाला टाकलेला आहे. त्याचबरोबर इथे आता मी अर्धा चमचा लाल मिरची पावडर टाकलेली आहे. तुम्ही मिरची पावडर जास्तही टाकू शकता, तुम्हाला जर अगदी तरीदार भाजी हवी असेल तर. इथे मी थोडीशी बारीक चिरलेली कोथिंबीरही टाकलेली आहे. आता हे मसाले आपल्याला कमी गॅसवरती परतायचे आहेत. हे जे कोरडे मसाले आहेत ना ते परतताना गॅसची फ्लेम नेहमी कमीच ठेवायची आहे. सर्व मसाले व्यवस्थित परतल्यानंतर आपल्याला याच्यामध्ये आता बटाटा जो आपण चिरून घेतलेला आहे ना तो टाकायचा आहे. पाण्यातून उपसून अशा पद्धतीने इथे मी बटाटा टाकलेला आहे आणि जे मसाले आहेत ते या बटाट्याला व्यवस्थित असं लावून घ्यायचे आहेत. तर इथे बघू शकता असं व्यवस्थित असं मिक्स करून घ्यायचं आहे. वांगी आता आपल्याला टाकायची नाहीत, कारण वांगी पटकन शिजतात, त्याच्यामुळे सुरुवातीला फक्त आपल्याला बटाटा शिजवून घ्यायचा आहे. तर पूर्ण बटाटा शिजवायचा नाही, हाफमध्येच शिजवायचा आहे, म्हणजे 50% शिजवून घ्यायचा आहे सुरुवातीला. आणि इथे मी पूर्ण भाजीला जेवढं मीठ लागेल ना तेवढं मीठ इथे मी टाकलेलं आहे. मीठही या बटाट्याला व्यवस्थित असं मिक्स करून घ्यायचं आहे. आणि आता आपल्याला याच्यामध्ये गरम पाणी ओतायचं आहे. तर भाजी नेहमी बनवताना आपण ज्यावेळेस करीची भाजी बनवतो म्हणजे रस्सा भाजी बनवतो त्यावेळेस नेहमी गरमच पाणी भाजीमध्ये ओतायचं आहे, म्हणजे भाजीची टेस्ट छान होते.
तर इथे मी बटाटा बुडतील एवढं गरम पाणी ओतलेलं आहे आणि व्यवस्थित मिक्स करून आता कमी गॅसवरती हे बटाटा शिजण्यासाठी ठेवलेलं आहे. 6 ते 7 मिनिटानंतर इथे बघू शकता इथे छान अशी उकळी आलेली आहे आणि आता आपल्याला व्यवस्थित मिक्स करून इथे चेक करायचं आहे की बटाटा किती प्रमाणामध्ये शिजलेला आहे. तर इथे मी एक बटाट्याची फोड घेतलेली आहे आणि चेक करत आहे. तर इथे बघू शकता बटाटा आहे तो 50% शिजलेला आहे, आणखी पूर्ण असा गाळ शिजलेला नाही. तर आपण ज्यावेळेस वांगी टाकतो ना त्या वांग्याबरोबर आणखी हा बटाटा शिजला जातो. तर एवढ्याच प्रमाणामध्ये आपल्याला बटाटा शिजवून घ्यायचा आहे आणि त्याच्यामध्ये जी चिरून घेतलेली वांग्याचे फोडे आहेत त्याही टाकून घ्यायच्या आहेत. इथे बघू शकता पाण्यात टाकल्यामुळे वांग्याच्या फोडे अजिबात काळ्या पडलेल्या नाहीत. आता या वांग्याच्या फोडीलाही सर्व मसाले व्यवस्थित लावून मिक्स करून घेतलेला आहे आणि आता आपल्याला ही बटाटा आणि वांगी शिजण्यासाठी आणि आपल्याला जेवढ्या प्रमाणामध्ये इथे रस्सा हवा आहे तेवढ्या प्रमाणामध्ये इथे मी गरम पाणी ओतलेलं आहे. गरम पाणी ओतल्यानंतर अशा पद्धतीने मिक्स करून घेतलेलं आहे आणि आता आपल्याला याच्यावरून थोडीशी बारीक चिरलेली कोथिंबीर टाकायची आहे. गॅसची फ्लेम कमीच ठेवलेली आहे आणि कमी गॅसवरती आपल्याला आता ही बटाटा आणि वांग्याची मिक्स भाजी शिजवून घ्यायची आहे. इकडे भाजी शिजत आहे तोपर्यंत हे जे भाजून घेतलेले शेंगदाणे, तीळ आणि सुकं खोबरं आहे ते थंड झालेलं आहे, ते आपण बारीक करून घेऊया. तर इथे बघू शकता अशा पद्धतीने बारीक करून घेतलेलं आहे आणि इकडे 6 ते 7 मिनिटानंतर याच्यावरचं झाकण काढलेलं आहे आणि इथे बघू शकता आपली भाजी आहे ती अगदी छान अशी शिजलेली आहे. आता मी अशा पद्धतीने ढवळून हलवून घेत आहे आणि चेक करून पाहणार आहे बटाटा शिजला आहे का. तर इथे बघू शकता बटाटा अगदी छान असा शिजलेला आहे. तर इथे मी आता वांग्याचीही फोड पाहणार आहे की वांगही चांगलं शिजलेलं आहे का. तर इथे बघू शकता वांगही आपलं छान असं शिजलेलं आहे. दोन्हीही बटाटा आणि वांगी चांगली शिजलेली आहेत. आता सगळ्यात शेवटी इथे मी काय करणार आहे, जो आपण बारीक करून घेतलेलं शेंगदाणं, पांढरे तीळ आणि खोबरे आहे ते बारीक केलेलं आहे ना, ते याच्यामध्ये टाकून घेतलेलं आहे. आता ही भाजी आहे ना याच्यामुळे दाटसर तयार होते, म्हणजे खूप अशी पातळ राहत नाही आणि व्यवस्थित अशी मिळून येते. सगळ्यात शेवटी इथे मी पाव चमचा गरम मसाला टाकून व्यवस्थित मिक्स करून घेतलेला आहे. आता ही भाजीला छान अशी टेस्ट येण्यासाठी म्हणजे आपण जे बारीक केलेलं शेंगदाणं किंवा पांढरे तीळ आहेत किंवा गरम मसाला आहे तोही या भाजीमध्ये व्यवस्थित असा मिक्स होण्यासाठी 2 ते 3 मिनिट ही भाजी कमी गॅसवरती उकळवून घेतलेली आहे.
आणि इकडे मी भाजी खाली ठेवून इथे मी गॅसवरती मेथी Paratha बनवून घेतलेला आहे, जो की मी या मिक्स बटाट्याच्या भाजीबरोबर सर्व करणार आहे, खाणार आहे. इथे मी मेथी Paratha बनवत होते तोपर्यंत इथे बघू शकता ही भाजी आहे ती हलकीशी थंड झालेली आहे आणि याला छान असा कलरही आलेला आहे आणि पहिल्यापेक्षा ही भाजी दाटसरही झालेली आहे. तुम्हाला ज्याप्रमाणे कन्सिस्टन्सी हवी आहे त्याप्रमाणे भाजी बनवू शकता. इथे बघू शकता अगदी Tasty अशी ही मिक्स बटाटा आणि वांग्याची भाजी तयार झालेली आहे. ही भाजी मी इथे मेथी पराठ्याबरोबर सर्व करत आहे. तुम्ही हवं तर पुरी, भाकरी, चपाती, भात याच्याबरोबर सर्व करू शकता. तुम्हाला ही रेसिपी आवडली तर नक्की लाईक करा, शेअर करा. चॅनलवरती नवीन असाल तर नक्की चॅनलला सबस्क्राईब करा. त्याच्या शेजारी जे बेल आयकॉन आहे तेही प्रेस करा, म्हणजे नवीन व्हिडिओचं नोटिफिकेशन तुम्हाला भेटेल. व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल सर्वांचे मनापासून धन्यवाद. पुन्हा भेटूया अशाच नवीन रेसिपीबरोबर. तोपर्यंत मस्त खा, हेल्दी रहा. नमस्कार.